निपाणीत उद्या जनआक्रोश निषेध मोर्चा. राजगुरुनगरमधील घटनेच्या निषेधार्थ दलित संघटना एकत्र. राजगुरुनगरमधील घटनेच्या विरोधात दिनांक एकतीस रोजी जनआक्रोश मोर्चा समस्त गोसावी समाज आणि निपाणीतील सर्व दलित संघटनेच्या वतीनं काढणार असल्याचे अच्युत माने यांनी निपाणीत झालेल्या I P येथील पत्रकार परिषदमध्ये माध्यमांशी बोलताना सांगितले. या मोर्चामध्ये समस्त नागरिकांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन केलं आहे. राजगुरुनगरमधील बारमध्ये काम करणाऱ्या वेटरने नऊ वर्षाच्या मुलीवर अत्याचार करत तिच्यासह आठ वर्षीय बहिणीला पाण्याच्या बॅरलमध्ये बुडून मारल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी सकाळी उघडकीस आला होता. या घटनेमुळे संपूर्ण देशामध्ये खळबळ उडाली आहे. कार्तिकी सुनील मकवाणे वयवर्ष नऊ, दुर्वा सुनील मकवाणे वयवर्ष आठ, दोघी राहणार राजगुरुनगर अशी मृतांची नावे असून या प्रकरणी अजय दास वयवर्ष चौपन्न पश्चिम बंगाल याला अटक करण्यात आली आहे. अशा निंदनीय घटनेच्या विरोधात दिनांक एकतीस रोजी जनआक्रोश मोर्चा समस्त गोसावी समाज आणि निपाणीतील सर्व दलित संघटनेच्या वतीनं काढणार असल्याचे अच्युत माने यांनी निपाणीत झालेल्या I B येथील पत्रकार परिषदमध्ये माध्यमांशी बोलताना सांगितलं.
जनतेची ताकद रस्त्यावर येते की नाही, त्या त्यांना न्याय द्यावा लागतो. तुम्ही तुम्ही फक्त गोसावी समाज असं समजू नका.
बरोबर.
समजा एखाद्या आता ती निर्भया काय गोसावी होती, दलित होती. अत्याचार बलात्कार हा कॉमन भाग झालेला आहे, तुमच्या एक लक्षात येईल. त्या फक्त गोसावी समाजाच्या मुलीवर झाला असं तुम्ही समजून कमीपणा घेऊ नका. हा एकूण या देशातल्या स्त्री जातीवर झालेला अन्याय आहे,
होय होय.
एकूण स्त्रीत्वावर झालेला अन्याय आहे. आणि जर आपल्या देशात स्त्री सुरक्षित नसेल तर व्यवस्था कशी सुरक्षित राहणार, देश कसा सुरक्षित राहणार?
बरोबर.
समजा मी घराबाहेर पडलो आणि माझ्या घरात ती स्त्री सुरक्षित नसेल तर माझं कामात लक्ष लागेल.
नाही.
म्हणजे हे कसं आहे माहिती आहे काय, हे सगळ्या देशावर आलेलं संकट आहे. आणि जागतिकरण ज्यावेळेला झालं का एकोणीसशे नव्वद नंतर, त्याच्यानंतर माणसांच्या पैसा यायला लागला, काम न करता पैसा यायला लागला, दोन नंबरचा पैसा लागला, त्याच्यातून विकृती वाढत चाललेली आहे. आणि दोन प्रकार आता वाढलेले आहेत, एक सेक्स आणि व्हायोलन्स. बघा की तुम्ही जरा जरा अभ्यास करा.
होय होय.
त्यांनी नुसता बलात्कार केला नाही, बलात्कार करून खून पण केला. या दोन विकृती आहेत, एका बाजूला गुन्हेगारी वाढलेली आहे आणि एका बाजूला लैंगिकता वाढलेली आहे. लैंगिकता आणि गुन्हेगारी एकत्र येऊन हे सगळे अत्याचार सुरू आहेत. हा हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे तुम्ही म्हणता नाही, त्याच्यामुळे फक्त गोसावी समाज नाही, त्या देशातल्या सधनापासून गरिबापर्यंत, हिंदूपासून मुसलमानापर्यंत सर्व जाती धर्मातील स्त्रियांच्या अस्तित्वाचाच हा प्रश्न आहे. एवढ्या मोठ्या व्यापक पातळीवर आपला हा मोर्चा काढायचा आहे. काय गणू, एक मोठे व्हिजन समोर ठेवून आपल्याला मोर्चा काढायचा आहे. याचा मेसेज कर्नाटकात जावा, देशात जावा आणि जात असताना आता मी आहे, सुधाकर, सुरेश, आम्ही सगळे आलो. फक्त बाबा गोसावीमध्ये मुली झाल्या म्हणून येणार नाही, तर निपाणीतले ज्या इतर संघटना आहेत त्यांना पण आपण अपील करूया. दोन चार संघटनाची माझी नाव आहेत, त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांना पण मी फोन करतो, त्यांची पण ती जबाबदारी आहे. काय देशामध्ये आपण ज्यावेळेला बाबासाहेबांनी सगळ्यांना समान अधिकार दिले आहेत, समान हक्क दिला आहे, लोकशाही दिलेली आहे, या लोकशाहीमध्ये सगळ्यांना जगण्याचं स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे. त्यामुळे जर गोसाईसोबत अन्याय झाला असेल तर तो केवळ समाजापुरता राहत नाही, तर तो या देशातल्या प्रत्येक व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर हल्ला असतो, जगण्यावर हल्ला असतो, बरोबर. आणि म्हणून आपण काय करूया की दहा वाजता आक्रोश मोर्चा काढायचा, अतिशय शिस्तबद्ध करतो काढूया. म्हणजे आम्ही सुद्धा काय पोलिसांनी आम्हाला परवानगी नाकारली होती त्यावेळेला, परंतु त्यांना आम्ही सांगितलं की, आणि मी त्या ट्रकवर चढून लोकांना सांगितलं, राजकीय नेत्यांना कोणी बोलवलं त्यावेळेला, परंतु मी त्यांना सांगितलं फक्त दोनच घोषणा द्यायच्या, त्या माझ्या मान्य असेल तर मी मोर्चाचं नेतृत्व करणार. काय करू त्याचं आपण बसून सगळं नियोजन करूया, कुठल्या घोषणा द्यायच्या, कुठल्या मार्गाने जायचं, निवेदनामध्ये काय लिहायचं, निवेदनात काय मागणी करायची, एक अतिशय शिस्तबद्ध मोर्चा. नाही धांगडधिंगा झालाय, जमले आणि पाचशे लोक गेले आणि परत आपापल्या घरी गेले असं नको. त्या मोर्चाचा मेसेज काय सुधाकर चांगल्या पद्धतीने सगळ्या समाजामध्ये गेला पाहिजे, अशा पद्ध हां अशा पद्धतीने ते मोर्चा नियोजन करूया.
शोषित शोषितांचा व- मोर्चा पहिल्यांदा आहे.
म्हणून मी गणूला काय सांगितलं की इतरांना पण तुम्हाला पण सांगतो, आपल्या सुद्धा ज्या काय संघटना असतील, इतर संघटना त्यांना पण सांगा, महिलांची संख्या त्याच्यामध्ये जास्त असू दे, मोर्चाच्या पुढे महिला असू देत, त्यांच्या हातात तो आक्रोश मोर्चा बोर्ड असू दे, त्यांच्या पाठीमागे सगळे पुरुष असू दे, आणि अशा पद्धतीने घोषणा देत दोन तीन घोषणा ठरवूया आपण सगळ्यांच्या विचारानं.
त्याच्या व्यतिरिक्त घोषणा नाही.
हां हां तीन दोन तीनच घोषणा ठेवायच्या त्याच्यात, आणि त्याच मोठ्या आवाजात द्यायच्या, बाकीच्याच नाही. ते कसं आहे, ते निगेटिव्ह पद्धतीनं आपण काय करायचं नाही. कसं असतं, समजा एखादा आपण निगेटिव्ह पाऊल उचलला तर त्याची रिॲक्शन येते, त्याची रिॲक्शन इतर समाजातून येते, बाबा हे असं करतात काय म्हणून. म्हणून कसं हा हा सर्वसमावेशक सर्व जाती धर्माचा स्त्रीत्वाच्या अन्यायावरता झालेला आणि या देशातल्या स्वातंत्र्याला लोकशाहीला बळकट करणारा अशा पद्धतीचा मोर्चा असावा, हे माझं मत आहे. म्हणजे मला जर त्याच्यामध्ये तुम्ही पडा देणार असाल तर माझी भूमिका आहे बरं. म्हणजे मी कसं आहे की श्रेयवादासाठी आपण काही मोर्चे काढले नाही आतापर्यंत, मोर्चे बरेच काढले, अगदी मराठवाड्याच्या नामांतरापासून ते इथल्या मोर्चामध्ये, परंतु मोर्चे सुद्धा असे पाहिजेत.
या मोर्चामध्ये समस्त नागरिकांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन केलं. यावेळी गणू गोसावी, अनिल गोसावी, नाना मकवाणे, बबन गोसावी, सचिन गोसावी, उत्तम गोसावी, अभिमान पडियार, विकास गोसावी, राजू गोसावी यांच्यासह समस्त गोसावी समाज व पॅंथर सेना संघटनेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.